नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Auto Gyaan Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण रिव्ह्यू करणार आहोत महिंद्राचा OJA 2130 हा ट्रॅक्टर. यामध्ये तुम्हाला 30 HPचं यानमारचं इंजिन प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की 83 न्यूटन मीटरचा टॉर्क जनरेट करतं. महिंद्राचे जे पण 30 HP पर्यंतचे जे मॉडेल येतात त्यामध्ये तुम्हाला यानमारचं इंजिन बघायला भेटतं. त्यापुढचे जे मॉडेल येतं त्यामध्ये तुम्हाला महिंद्राचं डायरेक्ट इंजिन भेटून जातं. या ट्रॅक्टरमध्ये महिंद्राने डिझाईनमध्ये खूप जास्त काम केलेलं आहे. तुम्ही जर फ्रंटला पाहिलं तर पूर्णपणे असा एरोडायनामिक लुक पाहायला भेटतो. चार चार LED projector देण्यात आलेले आहेत, जे की तुम्हाला आपल्या कारमध्ये सुद्धा बघायला भेटत नाही एवढा असा LED तगडा सेटअप देण्यात आलेला आहे. लुक येण्यासाठी इथे DRL देण्यात आलेले आहे. फ्रंटला इथे महिंद्राची बॅजिंग, वरती आणि खाली एअर इनलेटसाठी ग्रिल देण्यात आलेली आहे. हा जो पार्ट आहे तो ॲक्सेसरीचा पार्ट आहे. महिंद्राचा पार्ट बंपर इथपर्यंत येतं. जर तुम्ही पाहिलं तर ट्रॅक्टरला दोन्ही साईडने पॉवर स्टेअरिंग भेटते, जे की जुन्या मॉडेलमध्ये एक साईडला पॉवर स्टेअरिंग आणि त्या हेल्पने दुसरा ट्रॅक्टरचं टायर रोटेट व्हायचा, जे की महिंद्राने अपडेटेड मॉडेलमध्ये चेंज करून दोन्ही साईडला तुम्हाला पॉवर स्टेअरिंग देण्यात आलेली आहे. साईड प्रोफाईल जर पाहिली आपण तर बोनट ओपनिंगसाठी स्विच देण्यात आलेलं आहे. इथे जर पाहिलं तर महिंद्रा 2130 ओजाची बॅजिंग. इथे पाहिलं तर दोन्ही पण LED indicator आणि LED parking light देण्यात आलेली आहे. ते रिअर व्ह्यू मिरर, वरती डिझेल फिल करायला हे दिलेलं आहे झाकण. त्यानंतर साईडला जर पाहिलं तर 180/85 D12चे फ्रंटला टायर देण्यात आलेले आहेत आणि बॅकलाच 9/5 18चे दोन्ही पण अपोलो कंपनीचे टायर या ट्रॅक्टरमध्ये देण्यात आलेले आहेत. या ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला 6 वर्षाची वॉरंटी भेटून जाते, ज्यात कुठलाही इलेक्ट्रिकल किंवा गिअरबॉक्स रिलेटेड पार्ट जर खराब झाला तर महिंद्रा कंपनी ते फ्री ऑफ कॉस्ट चेंज करून देते. त्यानंतर इथे जर पाहिलं तर EPTO बघायला भेटतो, ज्यामध्ये तुम्हाला कुठलाही क्लच वगैरे न दाबता तुम्ही PTO engage किंवा डिसएंगेज करू शकता. त्यामुळे तुमचा आणखीन ताण वाचतो. हा मॅन्युअल मॉडेल आहे, त्यामुळे तुम्हाला इथे लिफ्टिंग लिव्हर बघायला भेटतात. जर ऑटोमॅटिक मॉडेल जर घेतला तर त्यामध्ये इथे सगळे बटन्स प्रोव्हाइड केलेले आहेत, ज्यात खूप सारे फीचर्स येतात. ज्यावेळेस तुम्ही स्टेअरिंग रोटेट करता त्यावेळेस ऑटोमॅटिक हायड्रॉलिक लिफ्ट होतं आणि ज्यावेळेस सरळ होते परत स्टेअरिंग त्यावेळेस परत हायड्रॉलिक डाऊन होते. त्यानंतर इथे जर पाहिलं तर 4 रिव्हर्स आणि फ्रंटसाठी गिअर, म्हणजे 4 गिअर येतं. फ्रंट आणि रिव्हर्ससाठी वेगळा सिंक्रोनस गिअर बॉक्स दिलेला जातो. या ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला हाय, लो आणि एक क्रिपर मोड म्हणून एक ऑप्शन देण्यात आलेलं आहे, जे की ज्यावेळेस कांदा लागवड वगैरे खूप कमी स्पीड पाहिजे असतं तेव्हा या क्रिपर गिअरचा उपयोग होतो, ज्यामध्ये तुमचा ट्रॅक्टर एकदम स्लो स्पीडमध्ये चालतो. इथे जर पाहिलं तर हँडब्रेक देण्यात आलेले आहे, हँडरेस्ट. त्यानंतर हॅझार्ड लाईटचं ऑप्शन इथे देण्यात आलेलं आहे. सोबतच ऑइल इमर्स ब्रेक बघायला भेटतात. इथे पायातली रेस. त्यानंतर जर बॅक प्रोफाईलला जर गेलं ना मित्रांनो, तर रात्री जर काम करणार असाल तर त्यासाठी लाईटचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. हॅझार्ड जर एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल ॲड ऑन करायचे असेल तर या महिंद्राने यामध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. जर ट्रेलर लिफ्टिंगसाठी हायड्रोलिक जॉईन करायचं असेल तर तिथे हे इथे ऑप्शन देण्यात आलेले आहे. त्यानंतर LED indicator आणि LED brake light देण्यात आलेले आहे. सोबतच ट्रेलर कनेक्ट करायला वरती दिलेले आहे. PTO जर तुम्ही एंगेज केला, जॉईन केला ब्लोअर वगैरेला, तर त्यावेळेस तुम्हाला खाली कनेक्ट करायला ऑप्शन दिलेलं आहे. ही डाबर पट्टी. मॅन्युअल मॉडेल असल्यामुळे इथे कुठल्याही प्रकारचे बटन बघायला भेटत नाही. जो ऑटोमॅटिक मॉडेल आहे त्यामध्ये इथे बटन प्रोव्हाइड केलेले आहेत, जेणेकरून आपण ज्यावेळेस मागचे इक्विपमेंट जोडतो, एकटे जर असाल तर त्यावेळेस त्यामध्ये हेल्प होते. त्यानंतर इथे जर आलं तर बॉटल होल्डर प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. त्यासोबतच महिंद्राची अशी काही चावी या ट्रॅक्टरची येते. त्यानंतर 12 व्होल्टचं पॉवर आउटलेट, त्यानंतर 2.5 अँपिअरचं charging socket USB type A म्हणून देण्यात आलेलं आहे. फास्ट चार्जिंग होते याने. त्यानंतर इथे हाय, लो आणि क्रिपर गिअर हे तीन मोड येतात ट्रॅक्टरमध्ये. त्यानंतर PTOसाठी 540 इकॉनॉमी आणि 540 स्टँडर्ड दोन मोड येतात. त्यानंतर इथे जर पाहिलं तर फोर व्हील ड्राईव्हसाठी एंगेज डिसएंगेजचं लिव्हर देण्यात आलेले आहे. त्यानंतर हे हायड्रोलिकचं फास्ट स्लो करण्यासाठी. इथे जर पाहिलं तर फ्रंट आणि रिव्हर्ससाठी सिंक्रोनस गिअर बॉक्स भेटतो, जेणेकरून तुम्हाला पलीकडचा गिअर चेंज करण्याची गरज नाही, फक्त फ्रंट आणि रिव्हर्सला रेस टाईपच केलं तरी चालून जातं. स्टिअरिंग जर पाहिली तर टिल्ट आणि टेलिस्कॉपिक दोन्ही पण ॲडजस्ट होते. DRL on off करण्यासाठी वेगळं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. त्यानंतर साईड प्रोफाईल जर इकडे आलं तर आय सिरीजची बॅजिंग. महिंद्राने कॉम्पॅक्ट बनवला आहे हा ट्रॅक्टर, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा एक्झॉस्ट वगैरे किंवा एअर फिल्टर जे की सगळं पूर्णपणे आतमध्ये, मफलर वगैरे सगळं आतमध्ये बसवलेलं आहे, बाहेर कुठलाही पार्ट निघत नाही याचा. ट्रॅक्टरची जर रुंदी जर बघितली तर 3.4 पुढे आणि 3.6 मागे. यामध्ये दुसरं एक व्हेरियंट भेटतं ज्यामध्ये तुम्हाला टायर साईज छोटी भेटते. जर तुमची जशी रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे तुम्ही ट्रॅक्टर विकत घेऊ शकता. या ट्रॅक्टरचा उपयोग आपण फळबागा जसं की द्राक्ष बाग झालं, ऊस झालं किंवा गुलाब शेती झालं, यामध्ये फवारणी झालं, ब्लोअर झालं, रोटावेटर झालं, कल्टिवेटर झालं, या सगळ्यांचा बागाच्या मध्ये उपयोग करू शकतो, जेणेकरून आपल्या ज्या बाग आहे त्याला पण हानी होत नाही आणि ट्रॅक्टर पण व्यवस्थित चालून जातो. ट्रॅक्टरचं जर सीट पाहिलं तर एकदम डिमांडिंग आणि रिलॅक्स पोझिशनमध्ये बघायला भेटतं, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा थकवा जाणवणार नाही तुम्हाला काम करताना. त्यानंतर जर टेकोमीटर जर पाहिलं तर टेकोमीटरमध्ये बऱ्याच प्रकारचे इन्फॉर्मेशन बघायला भेटते, जसं की बॅटरीचं झालं, पार्किंग एंगेज डिसएंगेज झालं, न्यूट्रल झालं, four wheel drive engage disengage झालं, लाईटचं झालं. त्यानंतर इकडे डिझेल किती शिल्लक आहे, किती घंटे ट्रॅक्टर चालला आहे, हे सगळे तुम्हाला टेकोमीटरमध्ये बघायला भेटतं, जेणेकरून खूप सोपं जातं आपलं इन्फॉर्मेशन ट्रॅक करायला. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या Auto Gyaan Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.